Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bajaj Pune grand tour 2026चा यशस्वी समारोप. बजाज पुणे ग्रँड टूर 2026 या आंतरराष्ट्रीय स्तरावरील सायकल स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाने पुण्याचे नाव जगात पोहोचले. प्रशासनाने गेले 6 महिने या स्पर्धेसाठी खूप मेहनत व तयारी केली, अशा शब्दात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पर्धेच्या समारोप प्रसंगी प्रशासनाचे कौतुक केले. बजाज पुणे ग्रँड टूर 2026च्या अंतिम टप्प्यासह स्पर्धेच्या यशस्वी समारोप आज बालगंधर्व रंगमंदिर समोर झाला. त्यानंतर झालेल्या पारितोषिक वितरण समारंभाला केंद्रीय युवक कार्य व क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे, खासदार मेधा कुलकर्णी, युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनलच्या महासंचालक अमिना लानाया, USIचे उपाध्यक्ष व आशियाई सायकलिंग महासंघाचे अध्यक्ष दातो अमरजीत सिंग गिल, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव मनिंदर पाल सिंग, अभिनेता आमिर खान, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पुणे मनपा आयुक्त नवलकिशोर राम, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त श्रावण हर्डीकर, बजाज ऑटोचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज, पंचशील रियालिटीचे चेअरमन अतुल चोरडिया, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासह विविध क्षेत्रांतील मान्यवर उपस्थित होते. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धेचे चांगले नियोजन झाले. या स्पर्धेच्या यशाचे श्रेय कोणाला जात असेल तर ते श्री डुडी यांना जाते, अशा शब्दामध्ये त्यांनी विशेष कौतुक केले. पुणेकरांनी इतका मोठा खेळ उपक्रम यशस्वी होण्यासाठी योगदान दिले. पुढील वर्षीही खूप मोठा इव्हेंट आयोजित केला जाईल, असेही ते म्हणाले. राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देऊन म्हणाल्या, भारत हे आता खेळासाठी एक चांगले ठिकाण झाले आहे. आपले राष्ट्र खेळ संस्कृतीकडे वाटचाल करत आहे, याचा जास्त आनंद होत आहे. यावेळी UCIच्या महासंचालक श्रीमती लानाया यांनी स्पर्धेचे अत्यंत यशस्वी आयोजन झाल्याचे सांगून स्पर्धेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असे सांगितले. येथे सायकलिंगला चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी गिल तसेच अभिनेता आमिर खान यांनीही स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. बजाज, चोरडिया यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.